Vijay Wadettiwar आंचा पंकजा मुंडेंवर हल्ला, Pankaja मुंडेंवर हल्लाबोल. पंकजा मुंडेंचा वादग्रस्त बोलण्याचा सपाटा सुरू आहे. त्यांना सत्तेत असूनही नसल्यासारखं वाटतंय असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. Pankaja Munde सातत्यानं विरोधात भूमिका घेत असल्याचाही टोला त्यांनी लगावला. Pankaja Munde डिस्टर्ब असल्यासारख्या दिसतायत असंही वडेट्टीवारांनी म्हटलंय.
आपण एवढे पैसे देऊन आपल्या मुलीला नवरा विकत घेऊन सुद्धा तिचा छळ रोखू शकत नाही. वर्षभर सुद्धा ती मुलगी नांदत नाही. असंख्य माझ्या जवळून ओळखीच्या लोकांना हुंडाबळीचे कितीतरी केसेस जाळून टाकले हो. जाळता तुम्ही. आता आपण एका हत्येवर विचार करतोय, पूर्ण राज्य पिळवटून निघालंय. आता आपण एका हत्येवर विचार करतोय, पूर्ण राज्य पिळवटून निघालंय. कितीतरी महिला किती ब्रुटल पद्धतीने मारल्या गेल्या, कितीतरी. कोपर्डीचा जो बलात्कार होता किंवा निर्भयाचं जी केस होती, हे काय? हे केवळ स्त्रीवर अत्याचार करणं, तिचा भोग घेण्यापुरतं मर्यादित नाही. हे तिरस्काराचं लक्षण आहे, हे मानसिक विकृतीचं लक्षण आहे. एवढ्या मुलींना एवढ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं.
पंकजा मुंडेंचा आजकाल वादग्रस्त बोलण्याचा सपाटा सुरू आहे. त्यांना सत्तेमध्ये असूनही सत्तेत नसल्यासारखं वाटतोय किंवा सत्तेच्या विरोधात असल्यासारखं त्यांची भूमिका आहे. कुठे काय ताळमेळ असावा, कुठे काय बोलावं, थोडासा ते जरा डिस्टर्ब झाल्यासारखे आजकाल बोलतात. आता एक हत्या, देशमुखाच्या हत्या संदर्भात जोडताना हुंडाबळी कोणाचं काम आहे? सरकारचं काम आहे ना. हुंडाबळी जर होत असेल तर पोलीस काय झोपले आहे काय? आणि त्या मंत्री आहेत, त्यांचं काम काय आहे? मंत्रिपदाची खुर्चीच वर बसणं आणि म्हणजे खुर्ची मिळवण्यासाठीचा आटापिटा होता काय? की महिलांच्या या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालून महिलांची सुरक्षा कशी होईल, आज महिला जागतिक दिवस आहे, त्या दृष्टीनं त्यांनी सांगायला पाहिजे. रडगाणं सांगण्यापेक्षा उपाय सांगून कारवाई काय होईल हे सांगण्याची आवश्यकता आहे.